मला अतिशय आनंद होत आहे. या निमित्तानं वनराई संस्थेचे जे अतिशय चांगला उपक्रम आहे, असे जे सामाजिक हित जपणारे जे जलसंधारणाविषयी विविध उपक्रम असतात, त्यामध्ये वनराई संस्थेचं नेहमीच महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. तर या निमित्तानं वनराईचे जे उपस्थित प्रतिनिधी आहेत त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. याचबरोबर जे कंपन्यांचं सामाजिक उत्तरदायित्व या योजनेखाली जो निधी एशियन पेंट्सच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, एशियन पेंट्सचे सुद्धा इथं प्रतिनिधी आहेत, त्यांचं पण मी स्वागत करतो. माझे सहकारी गटविकास अधिकारी वाघमारे साहेब, गावचे सरपंच गणेशजी धायगुडे, माझे सर्व अधिकारी मित्र, सर्व पदाधिकारी, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या निमित्तानं मला एवढं सांगायचं आहे की ही योजना अतिशय लाभदायी आहे. म्हणजे यामध्ये दोन्ही बाजूने असा फायदा होतो की जे बंधारेमध्ये गाळ साचल्यामुळं जे त्याची साठवण क्षमता कमी होत असते, ते गाळ उपसा झाल्यामुळे साठवण क्षमतासुद्धा वृद्धिंगत होते. त्यामुळं एकंदरीत जे बंधाऱ्याचे वॉटर म्हणजे पाणी साठवण्याची क्षमतासुद्धा वाढते. आणि दुसरा फायदा शेतकऱ्यांना असाही होतो की जो सुपीक गाळ साठलेला असतो तो गाळ त्यांच्या शेतामध्ये पडल्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी जास्त कसदारसुद्धा होतात. आणि हे योजनेचं खरोखर असं चांगलं स्वरूप पाहून शासनानं सुद्धा यामध्ये ही योजना सुरू केली. त्यावेळी ह्या मातीसाठी जी लागणारी रॉयल्टी आहे ती रॉयल्टी हे केलेली आहे, माफ केलेली आहे. हां, कारण इतर कुठल्याही कारणासाठी जर माती वापरायची असेल तर प्रति ब्रास 600 रुपये असा त्या रॉयल्टीचा दर आहे. त्यामुळं ही जी माती आहे ती शासनानं सुद्धा अतिशय म्हणजे चांगला निर्णय घेऊन ही माती रॉयल्टी फ्री ठेवलेली आहे. पण ही माती जी आहे ती फक्त शेतीसाठी रॉयल्टी फ्री आहे. इतर तुम्ही कुठं वीटभट्टी असेल किंवा इतर कुठल्याही कारणासाठी ही माती वापरायची नाही, ही सुद्धा या निमित्तानं मी सगळ्या शेतकऱ्यांना उपस्थितांना सूचना देतो. आणि या खरोखर चांगला उपक्रम या ठिकाणी पार पडतो. या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. प्रशासनाच्या वतीनं नक्की सहकार्य राहणार आहे. सर्व इथं आसपासच्या शेतकऱ्यांना सुद्धा मी आवाहन करतो की कुणी गाळा ह्याच्यासाठी माझं इथं क्षेत्र गेलं आहे, माझं इथं पहिली जमीन होती, आता जे गेलं आहे ते गेलेलं आहे, ते शासनाच्या मालकीत झालेलं आहे. त्यामुळं जे गाळ आहे तो निघतोय, तो शेतात जास्तीत जास्त आपल्या वापरून जे आहे क्षेत्र ते जास्तीत जास्त उपजाऊ कसं करता येईल आणि त्यामुळं तुमचा डबल फायदा होणार आहे. म्हणजे एकतर तुम्हाला कसदार मातीसुद्धा मिळणार आहे आणि पाणी साठवण क्षमता वाढल्यामुळं आता जे पाणी यावेळी तुम्हाला कमी दिसतंय, उन्हाळ्यातसुद्धा पाणी बंधारा जवळपास कोरडा पडलेला असतो, बरोबर ना? मी आता याचं आता बघत असतो, जर साठवण क्षमता वाढली तर उन्हाळ्यातसुद्धा काही पाणी यामध्ये शिल्लक राहील अशी त्यामुळं शक्यता आहे. तर नक्कीच ह्या चांगल्या उपक्रमाला सगळ्यांनी मनापासून हे करा, सहकार्य करा आणि परत एकदा या निमित्तानं या कामाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि
वेळ काढून आणि सर्व ग्रामस्थ, आपले ग्रामपंचायत सदस्य सर्वांचा मी आभारी आहे. सरांनी जसं मार्गदर्शन केलं त्या पद्धतीने सर्वांचं सहकार्य हवं आहे आपल्याला, जेणेकरून रोडवरनं जाताना आपल्याला ही पाणी पातळी सदैव भरलेली दिसली पाहिजे. आपली अपेक्षा तीच आहे. एशियन पेंट्स CSRच्या माध्यमातून हे विविध उपक्रम संपूर्ण देशात राबवत असतात, जिथे जिथे आपले मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत. आणि सर्वात जास्त पाण्यावरती जास्त भर आहे की पाण्याचं जलसंवर्धन कसं करता येईल ह्याच्यावरती जास्त भर आहे आणि हेल्थवरती पण आहे. आता आपलं जलतारा योजना पण आपण राबवलेली आहे जवळपास 5 गावांमध्ये, तर त्याचाही आपल्याला इथे पुढे पुढे फायदा करता आला तर ते अतिशय चांगलं आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने. दोन शब्द बोलून संपवतो आणि आपले कार्य चालू करूया आजपासून.
धन्यवाद सर. शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आज आपण स्वरूपामध्ये आपला पाणी साठा होणार आहे आणि हे जो गाळ आहे तो आपल्या शेतीला एक सुपीकता देणार आहे. तर या अशा उपक्रमाच्या अनुषंगानं प्रशासनाच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या उपरोक्त एशियन पेंट्स किंवा वनराईनं खंडाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात CSR त्यांची जी सामाजिक बांधिलकी आहे ती बांधिलकी नेहमीप्रमाणे जपताय. आज आपल्याला खंडाळा तालुक्यामध्ये जे आत्ताच पाटील साहेबांनी सांगितलं की कालच मला वाटतं त्यांनी घाडगेवाडी.